दररोज ॲग्रिकल्चर संबंधित एक शॉर्ट व्हिडिओ आपण अपलोड करत असतो आणि त्या माध्यमातून अधिकची माहिती घेत असतो. असाच एक प्रश्न, the pungent smell and taste in of garlic is due to the presence of which compound? लसण लसूण आहे, त्यामध्ये तो तीक्ष्ण वास येतो किंवा चव येते, हे तो तिखटपणा येतो, तो कोणत्या संयुगामुळे येतो असा प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये आहे सिनिग्रीन, त्याच्यानंतर ॲलिसिन, कॅप्सिसिन, पायपरीन आणि अलिल आयसोसायनाइट. तर लक्षात ठेवा, याचं योग्य उत्तर आहे ॲलिसिन. आता ॲलिसिन का? कारण लसणाचा जीनस आहे ॲलियम. ॲलियम सटिवम म्हणजेच ॲलियम सटिवम हे काय आहे तर लसणाचं शास्त्रीय नाव आहे. प्रामुख्याने लसूण याबद्दल बघितले, एक कंद पीक आहे, त्याला तिखट पण आहे, चव आहे, वास आहे आणि प्रामुख्याने औषधी गुणधर्म आहे. औषधी गुणधर्म असल्यामुळेच आपण दररोजच्या आहारात त्याचा समावेश करतो. अशाच प्रकारे डेली आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत असतो. याशिवाय फ्री टेस्ट आहे, ते सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, आपल्या ॲपमध्ये दिलेली आहे, स्पर्धा विश्व या ॲपमध्ये. अधिक माहितीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता.